आट तु, स्वामी समर्थ पुढची आठ मिनिटं ऐकून घे भाग्यवंत ठरशील बाहेर नकोस तुझ्या समोरच आहे आजच्या संवादातून तुला प्रचिती येऊन आयुष्य बदलून जाणार आहे तुमच्यासाठी ही वेळ ठरणार आहे पुढच्या काही मिनिटांनंतर रहस्यमय पडदा दूर होऊन तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे स्वामी नेहमी तुमच्या पाठीशीर तुमच्या मनात विचार चालू असताना तुमच्या समोर हा व्हिडिओ आला आहे तुमच्यावर गुरु कृपा व्हावी म्हणून तुम्ही प्रतीक्षेत आहात कुठल्याही क्षणी होऊ शकते त्या क्षणापासून तुम्ही फार दूर नहीं है। रोज नमस्कार करून भगवंताचं नाव घेता म्हणून भगवंताचे तुमच्या घरात प्रवेश झाला आहे भगवंताची कृपा तुमच्यावर झालेली असते तेव्हा तुमच्या घरात पूर्ण सकारात्मकता येते तुमच्या मनाची एकाग्रता वाढते उत्साह हो निर्माण होतो जीवनात कोणतीही परिस्थिती आली तरी तुम्हीच सगळं नीट होणार आहे भगवंत स्वामींचा मी बाळ आहे बदल हवा असेल तर पुढे नक्की वाचा देवपूजे दरम्यान किंवा देवपूजा झाल्यानंतर कोणी मागत करी येईल तुमच्या दारावर आहे साक्षात भगवंतच त्या रुपया अवतार शक्य असेल तेवढा करावा अपार नको लावूस परतुनी त्याला रिकामे कर मिळेल आशीर्वाद आशीर्वाद भरपूर स्वामींचा प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आता सबस्क्राईब करून लाईक कर तू आहे स्वामींचं असं असलीही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो दिवा समईची ज्योत अचानक होते तेजस्वी भगवंताचा वास असतो तिथे त्या क्षणी घरामध्ये असते त्यांची प्रत्यक्ष उपस्थिती जाणून घेतला तर होईल फळाची प्राप्ती आज तुम्हाला अनेकदा प्रचित येईल दुर्लक्ष न करता पुढे वाचत राहा तुमची श्रद्धा आणि विश्वास हेच तुला माझ्यापर्यंत पोहोचवत असत माझा आशीर्वाद तुला मिळेल तुझ्या श्रद्धेची ती पावती असते तुझं भाग्य आणि कर्म हे कोणी घेऊ शकत नाही ते कायम तुझच असणार आहे कुठल्याही नकारात्मक गोष्टी मनावर घेऊ नकोस स्वामींचा हात डोक्यावर असताना तुला कुठलीही अडचण येणार नाही झालेल्या गोष्टी माग सोडून पुढं वाटचाल करायचे तुला आता एक पाऊल पुढं टाकायचंय मी संकेत देत आहे असा हताश होऊ नको तुझ्या मनाची तयारी कर शक्य होणार आहे स्वभावनेनं हो लोकांपर्यंत मित्र परिवारापर्यंत पोहोचत रहा आयुष्यात पुढं असंच वाटचाल करत रहा बाळ प्रत्येक सूर्योदयाला श्री स्वामी समर्थ ध्यान कर आशीर्वाद मिळेल हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला चमत्कारिक गोष्टी लक्षात येतील दुःखाचे दिवस संपून सुखाचे क्षण मिळतील तुमचं मन दुखवणार बरेच जण असते पण मी पाठीशी असताना तो दुःखही विसरशील चार भिंतींच्या पलीकडेही तुम्हाला माझी सोबत असेल खूप सुंदर आहे बाळा त्याच्या प्रत्येक सुख आणि दुःखाची पालवी उमलत असते वेळ आली की दुःखाची पानगळ होते आणि पुन्हा सुखाची नवीन पालवी फुटते वृक्षरूपी तुमच्या आयुष्याला नवीन चैतन्याची बहर येते घराला असते घरपण नसतात फक्त भिंती जेव्हा तिथे उपस्थित असते अन्नपूर्णा लक्ष्मी सरस्वती लहान असो किंवा घर स्वर्ग बनून तिथे असते स्वामी माऊलींची उपस्थिती जिथे लहान थोरा मोठ्यांचा समान आदर स्वामी सहभागी असतात म्हणून सर्वांचा आधार स्वामी आपल्याला शिकवण देतात आणि सांगतात की कोणत्याही परिस्थितीमध्ये न डगमगता फक्त माझ स्मरण कर मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे बाळ सहमत तर लगेच हो आहे म्हणून सांगायला नको स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळाला काळजीही करू नकोस तुला आहे स्वामींचा खास आशीर्वाद ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहेस बघ स्वामी लीला पुढे सांगत आहे तुझे कष्ट संपणार आहे हा संदेश पुढे शेअर करता अशक्य ही शक्य होणार आहे जेव्हा तुम्ही तुमच्या अंतरात असलेल्या देवाचा शोध घ्याल तेव्हा खऱ्या अर्थानं तुम्हाला स्वतःची जाणीव होईल आणि भगवंताच्या नेमक्या स्वरूपाचं तुम्हाला दर्शन होईल केवळ तुमच्यातच नाही भगवंत सर्व जीवांमध्ये वास करतात तुम्ही केलेली नित्यसेवा आणि प्रार्थना स्वामी माऊली ऐकून आहे जीवनात अनेक अडचणी असतात तुम्ही कर्तव्य करायला चुकला नाही आयुष्यात खूप काही आहे या अनुभवाला कधी ऊन आहे तर कधी सावली आहे दुसऱ्या क्षणाला आज थांबून तर बघ मिनिट हा संदेश पुढे परिवारात शेअर कर आज बऱ्याच गोष्टींचा तोला चमत्कार दिसेल आणि तुझ्या घरामध्ये स्वामींचा असणारा अनुभव तुला आज नक्कीच दिसेल तुमचं दुःख समजून घेऊन ज्याला धीर देता येतं त्याला सगळी परिस्थिती समजत असते जो ऐकून घेऊन चार चौघा जाऊन सांगेल त्याला फक्त तेवढं छान जमत तुम्ही काय निवडाल हे तुमच्या हातात असत शांत राहून निर्णय घेणं कधीच फायद्याचं ठरतं जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात आत्ता सहभागी व्हाल शरण आलो आहोत स्वामी आता सर्वांची काळजी तूच घे मनात नेहमी चांगले विचार येऊ दे चांगले आरोग्य दे तुझी सेवा अखंड करता येईल असं एक वरदान दे भगवंता आमच्यावर तुझं नेहमी लक्ष राहू दे आपण स्वामींना विनंती करूयात की निरंतर सर्वांच्या आयुष्यात तुमच्या आशीर्वादाचा पाऊस येऊ भय दुःख चिंता सगळं दूर होऊन जाऊ स्वामी राया हे घर तुमचेच आहे आणि मीही तुमचाच प्रत्येक ठिकाणी राहू हो दे तुमचा सहवास तुमच्या आशीर्वादाने होऊ दे सारखक होऊ दे सार्थक सर्वांच्या जीवनाचा प्रवास तुमच्या आयुष्यात एक नवीन ऊर्जा नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना आळा घालून सांभाळून घेतील स्वामी कोणत्याही रूपात दर्शन देतील वेळ आणि नशीब दोन्ही परिवर्तनशील आहे पुढच्या काही मिनिटांमध्ये तुमच्या जीवनात न संपणारा आनंद भरून टाकतील कधी कधी परिस्थिती आणि वेळ तुमच्या हातात नसतेच चिंता करू नकोस दोन्हीही पुढे जाऊन नक्कीच बदलणार असते ज्याला पाठीमध्ये येणार कुणी नाहीये पाठीशी आई वडिलांचा आधार नाही त्या लेकरांना भगवंत कधी एकटं सोडणार नाही प्रत्येकाला सगळी सुख मिळतातच असं नाहीये काही चेहरे दुःखातही नेहमी आनंदी वाटतात मी सोबत आहे तू पुढे चालत राहा तुला आता कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहे हाक दे केव्हाही स्वामींना तुझ्या हाकीला धावून येत आहे जे सत्य आहे आणि तुझ्या हिताच आहे ते तुला सांगत आहे हो असेल तर सांग मी सहमत आहे सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनाने प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणाने सर्व सुख लाभेल आपल्याला श्री स्वामींच्या आशीर्वादाने स्वामींची हाक प्रत्येक संकटात असते त्यांची साथ जो कोणी त्यांना प्रेमाने बोलावतो त्यांचे सर्व दुःख अडचणी दूर होतात आपोआप श्री स्वामी समर्थ